नर्मदे हर. सकाळचे सहा वाजून दहा मिनिटं झालेत आणि आज एकदम मस्तपैकी निवांत सगळ्यांच्या आरती वगैरे होऊन आता आम्ही पुढल्या प्रवासाला जाणार आहे. सकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि आपण मंदिरात चाललोय दर्शनासाठी. या ठिकाणी टेंबे स्वामींचे समाधीस्थळ समोर दिसतंय इथे. नर्मदे हर. आता जे समोर जे दृश्य दिसतंय हे गरुडेश्वर जे आहे तिथलं आहे आणि खूप मन प्रसन्न करणार आहे. रात्री पाहिलं होतं पण आता सकाळी पाहताना अजून आनंद होतोय. नर्मदे हर. आवाज ऐका, काय भारी आवाज आहे आणि काय भारी दृश्य आहे. सकाळचे साडेसात वाजलेत आणि पुन्हा एकदा गरुडेश्वरवरून आपलं प्रस्थान झालंय आणि हे सगळे परिक्रमावासी. नर्मदे हर. खटगडदा या गावाकडे आपण चाललोय, इकडून लेफ्ट मारून. ऑफ युनिटी दहा किलोमीटर जंगल सफारी, युनिटी ग्लो गार्डन, भुलभुलैया हे सगळे. जाताना पण आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी पासून गेलो होतो, परंतु आता पूर्ण समुद्रापाशी जाऊन आपण परत मागं आलोय. त्यासाठी जवळजवळ एक बारा पंधरा दिवस लागले. आता ह्या गाडीवाल्यांनी आपल्याला आवाज दिलता का नाश्ता आहे म्हणून, त्याच्यामुळं आपण इकडं निघालोय. इटारसीची गाडी आहे नर्मदा. थोडा थोडा देना.
जितना आप कहो.
हाँ ओके, बस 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 बस, वो तो बहुत कम देना है. खरं तर नर्मदे हर.
आता या ठिकाणी आपला बालभोग झाला. खरं तर ध्यानीमनी नसताना आपण रस्त्याचा प्रवास चालू होता, पण मैयाने सगळी व्यवस्था करून ठेवली आहे. आ जाओ आ जाओ, पानी नहीं पीना है, ठीक है चलो लेके आओ. दीदी आ जाओ इधर. ये जो साइड में है ना, उधर से एक बिस्किट है, निकालो इधर इस साइड दिख रहा है? हाँ इधर साइड में, साइड में इस साइड है, है
यहाँ.
हाँ देखो, निकालो दो तीन. छोटू आ जाओ. अरे यार ये क्या है हाथ में आपने? छोड़ दो छोड़ दो, हाथ में क्या है वो, छोड़ दो नीचे. और लेना वो, वो भैया को ले ना एक बिस्किट है, बिस्किट. खींचो खींचो, हाँ ओके. नर्मदे हर.
नर्मदे.
वो आ रहा है पानी लेके. ह्या मुलाने आपल्याला आवाज देऊन पाणी हे केलं बरं का, म्हणजे घ्या म्हणून.
हेलो.
एक मिनिट. स्कूल जाता है क्या तू?
हो जाता हूँ.
कितनी कक्षा में है? पहली, दूसरी, कितनी में?
तीसरी में.
तीसरी में है. वो बिस्किट दिया है उनके पास. हाँ चल नर्मदे हर. आणि सकाळपासून आपण एक पाच सहा किलोमीटरचा प्रवास झाला असेल आपला. आत्ता आपण ज्या गावात आहे ते खडगडा गाव आहे. खडगडा म्हणजे नाव जरा आपल्यापेक्षा वेगळे आहेत बोलायला. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीचा परिसर आहे, म्हणजे इथून जवळच आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी नाही का. आणि आता सगळेजण थांबले होते परत एकदा. आपल्याला बी आरामासाठी थांबायचं आहे, पण होतंय काय का जर बसलं तर उठून चालायला परत लई तकलीफ होती. त्याच्यामुळं आपण हळूहळू हळूहळू पुढं चालूया, ते येते मागून. आणि इथून अजून एक दोन किलोमीटर आपला प्रवास आहे. अं, साडेनऊ वाजलेत आणि मग आपल्याला थांबायचं आहे अं, दुपारच्या भोजनासाठी म्हणा किंवा आश्रममध्ये आरामासाठी. नर्मदे हर. सकाळचे आता साडेदहा वाजलेत. आपण पंचमुखी हनुमान मंदिरात पोहोचलोय. पंचमुखी हनुमान.
आता आपण पंचमुखी हनुमान मंदिराच्या जवळ थांबलोय आणि इथं आपल्याला आता पुन्हा एकदा भोजन प्रसादी करायची आहे. त्याचमुळे आज बाबांनी स्वतः सरपान काढायचं काम घेतलंय म्हणावं आणि आज पुन्हा एकदा मैयांना भोजन प्रसादीची व्यवस्था करावं लागणार.
खरं आहे ना.
मग
येणारी मावशी नाही आपल्याला.
मग आणि बाबा पुन्हा एकदा जॉईन झाले, थोडे मागून आले.
इकडे कोण आहे करायला?
याला सदाव्रत म्हणतात, म्हणजे कोरडा शिधा नाही का, भाजीपाला मसाले आणि पीठ वगैरे सगळं दिलं जातं आणि मग आपल्या हाताने स्वयंपाक करायचा असतो. आज पुन्हा एकदा मैयांच्या हस्ते स्वयंपाक. बाबांनी आता चूल पेटायला मदत करू राहिले तिकडे. हा ओके,
पटकन भाजी शिजावं त्यासाठी गरम पाणी करून ठेवलं.
हा बघा आता.
हा हम्म. बरोबर बाबांना चमचा हलवला.
हा बाबा आचारीत आज मेन वाजतात. अयो बाबा घरी असताना केला का स्वयंपाक का?
हम्म. मी दिंडीत आहे ना करतो.
दिंडीत गेल्यावर करीत का?
राम सीता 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 राम
सीताराम सीताराम. दुपारचा एक वाजलाय आणि आपण पंचमुखी हनुमान झरिया येथून पुढच्या प्रवासाला सुरू झालोय आणि हे आपले सगळे परिक्रमा असे. पहिल्यांदाच एवढा मोठा कॅनॉल पाहायला भेटलाय बरं का. नक्की शंभर दोनशे फुटाचा कॅनॉल असेल. खोली तर काही दिसत नाही, परंतु लांबी तर खूप मोठी आहे. नर्मदे हर. काल परवा एक आपल्याला कमेंट आहे का पायी चालत असताना रस्त्याच्या उजव्या बाजूने चालायचं, तर आपण आज बरंचसं अंतर उजव्या बाजूने चाललोय, तर काय फरक पडला सांगतो मी तुम्हाला. ज्यावेळेस आपण पायी चालत असतो डाव्या बाजूने, तर येणाऱ्या सगळ्या गाड्या आपल्या पाठीमागल्या बाजूने येतात, त्यामुळे पायी चालताना थोडं मनात संभ्रम असतो, बिनधास्त चालता येत नाही. परंतु ज्यावेळेस आपण रस्त्याच्या उजव्या बाजूला चालत असतो पायी बरं का, पायी चालत असताना उजव्या बाजूला, तर येणारी गाडी जी आहे समोरून येत असते, त्याच्यामुळं आपल्याला बाजूला सरकणं म्हणा किंवा साईड देणं एकदम सोपं जाते. त्याच्यामुळं आपलं चालण्याचा स्पीड बी वाढतोय आणि मनात कसली शंका राहत नाही.
फक्त एक काळजी घ्यायची, ज्यावेळेस वळण असते, वळणाच्या ठिकाणी आपण पायी चालतोय तर समोरून येणाऱ्या गाडीलाही आपला अंदाज येऊ शकत नाही, तर तेवढी काळजी घेऊन. आणि दुसरी गोष्ट, मेन रोड जो असतो, दोन पदरी तीन पदरी जे रोड येतं त्या रस्त्याने चालताना मला वाटतं आपण डाव्या बाजूनेच चाललं पाहिजे, कारण आपल्याला तेवढी जागा उपलब्ध असते साईडने चालायला. आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट कोणी केली मला नाव आठवत नाही आहे, आणि माझा मित्र आहे गावाकडा तेजस जाधव, त्यानं पण मला फोनवर बोलता बोलता सांगितलं होतं का संदीप भाऊ पायी जर डांबरी रोडने चालले असतील तुम्ही तर रस्त्याने तर उजव्या बाजूने चालत जा. तर दोघांचंही ज्यांनी कमेंट केली त्यांचं आणि तेजस दोघांचे मनापासून आभार. खूप छान माहिती दिली आणि ही माहिती मी पोचवतोय सगळ्या आपल्या माणसांपर्यंत. आणि नक्की उजव्या बाजूने चाललेला हा फायदा होतोय. नर्मदे हर. पुन्हा एकदा सगळेजण आरामाला थांबले आणि आपण पुढे चालूया हळूहळू. आत्ता आहे ना आपल्या पाठीमागून तीन चाकी सायकल येते. एक बाबा येतं ज्यांना एक पाय नाही आहे आणि ते डमी पाय घालून तीन चाकीवरती परिक्रमा करतायत. बघू जर ते आपल्याशी बोलले तर बोलले, कारण दोन तीन दिवस झाले आपण परिक्रमेत त्यांना पाहिलंय पण ते बोलणं टाळतात. पण प्रयत्न करू आपण आता जर बोलले तर. नर्मदे हर. बाबाजी नर्मदे हर. तर बाबा बाबांना एक आपला प्लॅस्टिकचा पाय असतो ना तसा पाय आहे आणि बाबा याच्यावरून येतं, मध्य प्रदेशमधून येतं. ज्यावेळेस असं कोणी भेटतं त्यावेळेस लक्षात येतं आपल्या का आपल्या अडचणी खरंच खूप छोटाल्या आता, किंवा आपल्याला अडचणीच नाही आता. तर एवढ्या सगळ्या अडचणीवर मात करीत हे बाबा प्रवास करता येत. नर्मदे हर. एक दीड तास झालाय चालतोय आणि पुन्हा एकदा डोंगर रांगा दिसायला लागल्यात. गेल्या काही दिवसापासून ज्या निसर्गापासून आपण दुरावलो होतो पुन्हा एकदा त्या निसर्गाची सुरुवात झाल्यासारखं मला वाटतंय. छोटे छोटे डोंगर आणि खूप सारे सागवानाची झाडं दिसू राहिले ते.
मग ते काय
काय हो बाबा,
गुंजा गुंजा.
गुंज
पाला आहे का काय?
ते का वर चमका त्या पाना
पण मग हात नाही पुरत आम्ही.
बघून द्या काय असतं, बघून द्या.
हे आपल्या लायकीचं नाही, पोरं सोरांच्या लायकीचं आहे,
गुंजा
गुंजा.
भाकरीमध्ये टाक.
या.
तर मित्रांनो हे गुंजाच्या बे आता गुंज म्हणजे नेमकं काय बाबा आता आपल्याला सांगत आहे.
गुंज म्हणजे हे काय होतं, पहिले गरिबीचे दिवस होते. गरिबीच्या दिवसात कमीत कमी मुलीच्या अंगावर पहिले म्हणायचे एक गुंजभर तरी सोनं घाला, तर तेव्हा ह्या सोन्याला, या गुंजाला सोन्या एवढी किंमत होती.
गुंजभर सोनं घातलं म्हणजे तो पोरीच्या इकडं घरी सगळे सुखात राहायचे की बुवा गुंजभर का वय नाही यांनी सोनं आपल्या मुलीच्या अंगावर घातलेलं आहे.
घातलं. म्हणजे सोनं मोजायचं जे माप आहे
ते हे गुंजापासूनच आहे पहिलं.
हा, म्हणजे याची आणि सोन्याची तुलना सारखी व्हायची.
सारखी होती.
ओके.
ज्या वेळेस ह्या दहा गुंजा होतील त्यावेळेस आपला एक तोळा सोनं होतो असा रिवाज पडले.
तरी अशी नवीन माहिती आपल्याला भेटली आहे. तुम्हाला कशी वाटते माहिती नक्की सांगा.
हम्म.
हा हा
आजही काही लोक
आहे ना गुंजा आहे ना.
पैशा ठिकाणी एक गोंजा ठेवत्या, गुंजा वापरल्या जातात आणि दिवळ्या दिवशी यांचं पूजन केलं जातं
हा बर.
हम्म.
आजही बी.
आजही गुंजाचं
म्हणजे आज पण दिवाळी.
माझ्या स्वतः माझ्या स्वतःच्या घरात गुंजा आहे या.
हा ओके.
पूजन केलं जातं देवळात.
आणि सहज असं जी भेटत नाही आणि आमच्या सारख्याला नवीन माणसाला आणि या मैयांना गुंजाचं झाड आलेलं बी आणि गुंजाचं झाड गेलेलं बी तपास लागला नाही.
भेटत नाही. अचानक अचानक भेटली, अचानक भेटली. ये.
त्याच्यासाठी बी हे दोन सोनार सोबत होते म्हणून आम्हाला हे कळलं. तर तुम्हाला एकदा परत एकदा नर्मदे हर.
सोन्याची बाग. नर्मदे हा.
आता आपण वाकी खाकर, जिल्हा तालुका नसवाडी आणि जिल्हा छोटा उदयपूर. म्हणजे आता आपण प्रवास चालू केल्यापासून खंडवा, खरगोन, बडवानी, नर्मदा, वडोदरा आणि भरूच. आता त्याच्यानंतर आपला जिल्हा लागलाय छोटा उदयपूर. म्हणजे खूप असा भरपूर प्रवास, जवळपास आता सहा सात जिल्ह्यातून आपला प्रवास झालाय आणि तीन राज्यातून. तालुके किती गेलेत माहीत नाही. आणि निसर्गाच्या सानिध्यात पुन्हा एकदा नर्मदे हर. बाबा नर्मदे हर. सोची
अरे मेरे को मालूम है मिलता है. आप जाता
किती कमी झालं?
कमी झालं का? कमी झालं, बरंच कमी झालं.
किती? दहा किलो?
साडेपंचावन्न साठच्या पुढं.
आबा बाबा
साडे पंचावन्न.
पाच किलो कमी झालं.
त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
बाबाचं ब्याऐंशीच आता एक महिन्यात करेक्ट दहा किलो कमी झालंय. आपल्या बॅगीचं वजन भरलंय आठ किलो सहाशे ग्रॅम. इकडं हापेश्वरला जायचा रस्ता आहे इकडा आणि हा केवट. साडेपाच वाजलेत, आपण हरिपूर गावाजवळ पोहोचलोय. नर्मदे हर.
बाहेर ठेवा दंडे. दंडे बाहेर ठेवा.
बसा.
खरं तर आत्ता ज्या घरात गेलतो आपण त्यांचा खूप आग्रह होता का इथं थांबा, पण इथं एवढे सारे एक बारा माणसं थांबणं बरोबर नाही वाटलं, कारण इथून जवळच आश्रमाची व्यवस्था आहे, त्याचमुळं आपण आश्रमात निघालोय. आता पाच वाजून पन्नास मिनटं झाले, तिकडे कापसाची शेती आहे आणि आपले सगळे परिक्रमा असे पुढे गेलेत. अजून अंतर नेमकं माहीत नाही किती आहे. आपण हरिपूर या गावात येतो. आज एकदमच उशीर झाला आपल्याला, सहा वाजून दहा मिनटं झालेत. आपण हरिपूर गावामध्ये पोहोचलोय. तर शेवटी आपण आश्रमात पोहोचलोय.
आनंद कंदी ब्रह्मा हरिहर शंकर देवा शिव हरि शंकर रूपी पार्वती. ओम जय जगदानंद.